गप्पा विथ पप्पा.
गाय, शेळी, कुत्रा आणि वाघ हे त्यांचं कुटुंब होतं. तर ते एकत्र राहायचे. गाय, वाघ, शेळी ही एका भांड्यात पाणी प्यायची. म्हणजे वन्य प्राणी आणि माणूस काय म- पाळीव पशु हे एकत्र राहायचे. म्हणजे केवढी हे होती त्यांची. तर ते इथे ती गुहा आहे, त्या गुहेत तिथे ते राहायचे. वाघ तिथे दरवाजावर बसून राहायचा, रक्षण करणारा तो. तर एक दिवस म्हणे तो वाघ जंगलात जातो, पोटाला पाहिजे ना त्याच्या, तो तर काय गवत खाणार नाही काय. मग तो जंगलात जातो. जंगलात जातो तर त्याच्या पायाला काटा लागतो. काटा लागतो तर संध्याकाळी येतो तो फिरून, तर लंगडत येतो तो तीन पायावर. मग ते विचारतात, बाबा अरे काय झालं पायाला? तर ते म्हणाले, बाबा मला काटा लागला. म्हणून तो का वाघ बोलत नाही, पाय असा पुढे करून दाखवतो दाखवतो. तेव्हा बघितलेला तो बाबांनी बघितला तर पाय नरम असतो वाघाचा, त्याच्या तळातून काटा टोचलेला. काटा टोचलेला तर त्यांनी एक दुसरा काटा घेतला आणि तो काट्याने तो काढत होते काढत होते त्यावेळी तो वाघाला दुखलं. ते दुखल्याबरोबर तो जोरात ओरडला, डरकाळी फोडली त्याने. डरकाळी फोडली त्यावेळेला ती गाय, कुत्रा, शेळी कुठल्या कुठे गेली तिथून, भिवून त्याला पळून गेली. ती पळून गेली तर बाबांना राग आला, अरे तू माझ्या कुटुंबातला सदस्य आहेस आणि आज जरा दुखलं त्याला असं तू म्हणजे माझ्या अंगावर आलास का? मग कधी काय जर असं चुकून झालं तर तू काय करशील? नंतर राग आला त्या वाघाचा. राग आला वाघाचा म्हणून त्यांनी इथून उठले, ते सरळ निघाले.
सरळ निघाले तर एका पायवाटेने जात होते, तर म्हणजे पायथ्याला खाली पायथ्याला खाली गेले आणि तिथे ते बसले जाऊन, म्हणजे थोडी विश्रांती घेतली. त्यांना राग आलेला त्याचा आणि रागाच्या भरात ते निघून गेलेले. विचार करावा म्हणून तिथे बसले. तर तिथे आता ज्या जागेवर बसले त्या म्हणजे तिथल्या जागेला आलेगिरी, आलेगिरी असं नाव तिथे पडलेलं आहे. तिथे म्हणजे तिथे काय देवस्थान वगैरे तिथे काय नाही, पण तिथे आता कशी तिथली लोकं म्हणजे तिथे ज्याची शेतीवाडी आहे ती तिथे त्यांना वर्षातून एकदा ते तिथलं देवपण करतात त्या शेतीचं. तिथे देवपण काय आहे, भाकरी आणि मोरीची मासा हा नैवेद्य तिथे करायचा त्याने. आणि काही लोक तिथे कोंबा देतात, म्हणजे त्या साळोबाला म्हणून तिथून त्या जिथे बसलेले तिथून देतात ते. आणि तिथून मग बघितलं तर वाघ आला नाही, शेळी मिळाली नाही, कुत्रा मिळाला नाही, गाय मिळाली नाही, म्हणून ते सलग सुटले. ते तागाच्या माळावर गेले आणि तागाच्या माळावर जिथे जाऊन बसले ते तिथेच बसले. आणि तिथे एक आता आंब्याचा वृक्ष आहे, आंबा झाड आहे मोठं, त्याला बारा फांदे आहेत त्या झाडाला. तर बारा फांदे आहेत, महिन्याला एक फांदी लागते. पटेल का कोणाला हे? कधी पण गेला तरी तुम्हाला मोहर मिळणार, कैरी मिळणार आणि पिका आंबा. आता कशी वांदरं भरपूर झाली त्याच्यामुळे ठेवत नाहीत, नाहीतर ते पूर्वी तिथे मिळायचं. एकदा कसं होतं की आपले राजा भोसले सावंतवाडीचे, ते इथले राजा होते ना त्यावेळी पूर्वी, त्यावेळेला कशी गडकऱ्यांची घरं होती वरती माळावर, तिथे अजून त्यांचं देवस्थान वगैरे आहे, आमचे उबारे वगैरे आहेत, त्यांचं देवस्थान आहे अजून वरती. ते जातात पूजा करायला तिथे, त्यांची तुळस आहे, त्यांचा देव आहे. म्हणजे सणा सणासुदीला ते जाऊन सकाळी जाऊन तिथून पूजा करून येतात ते, त्या तागाचा माळ म्हणून आहे तिथे. तर तिथून ते तागाच्या माळावरून थोडं पुढे आहे त्यांचं हे. तर तिथे तो आंबा आहे तो तागाच्या माळावर आहे. तिथे तागाची झाडं म्हणजे दोरी वळतात, ते तागी दोरी वळतात ना, त्याची झाडं आहेत भरपूर तिथे. कुणी लावलेलं प्लांटेशन नाही आहे, कशी काय उत्पन्न झाली मला काय माहीत नाही, पण तिथे ती मिळतात म्हणून त्याला तागाचा माळ असं नाव आहे तिथे. तर तिथे तो आंबा आहे. तर एकदा राजाच्या राणीला डोहाळे लागले. आता हिला विदाऊट सीझनला आंबे कुठे मिळणार? मग हे गडकरी होते, त्यांना सांगितलं, कारण त्यांची मिरास होती ना राजांची, भोसलेंची, शिवरामराजे भोसले म्हणून होते ना त्यांची, बापू सरकार म्हणून इथे ते सरकार होतं त्यांचं, अजून वाडा वगैरे सावंतवाडीला आहे त्यांचा. तर त्या राणीला डोहाळे लागले, तर तिला आंबा पाहिजे, कैरी, कैरी देणार कुठून, विदाऊट सीझनला कैरी मिळते काय? मग त्यांना सांगितलं असं असं आंबे म्हणजे तागाच्या माळावर मिळतात, त्यांनाही कोणीतरी हे सांगितलं. मग त्यांनी चौकशी केली राजाने. राजाला चौकशी करायला का त्यावेळी मोबाईल नव्हते, त्यांचा माणूस आला, तो त्या उभारेंना भेटला, तर त्याने त्या पाच आंबे काढून त्या राणीला दिले. राणीला आता बघा आंबा सत्पुरुषाचा आणि त्या आंब्याला राणीचा आंबा म्हणून आता ओळखतात.
राणीचा आंबा असं म्हणतात त्याला. काय तर आता तो आंबा आज पण अस्तित्वात आहे, हा. आहे तसा आहे अस्तित्वात. तिथे काय कोण पाणी घालायला जात नाही. उलट इथली लोक कधी गेली तर तिथे वरती पाणी भरपूर आपल्या इकडे. आता गडाचा जो पट्टा आहे त्या पट्ट्याला पाणी आहे अजून भरपूर. म्हणजे तिथे ठराविक पाण्याची नावं, आमची नामदोडी म्हणून तिथे ब्राह्मण आहे गावचा, सीमेचा, चतुर्सीमेचा ब्राह्मण आहे, तिथे पाणी आहे. पुन्हा पिपरीचं पाणी म्हणून आहे, चांदीची कोंड म्हणून आहे. आता ती चांदीची कोंड म्हणून आज आज पण अस्तित्वात आहे कोंड, पण आता त्यातून दागिने वगैरे येत नाहीत, कारण कोणी प्रकार केलेला नाही. तो गुरगुर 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 असा त्याचा आवाज येतो त्या पाण्याचा, मग समजायचं पाऊस जवळ. म्हणजे चांदीची कोंड म्हणून आहे, तिचा अंत लागलेला नाही अजून. ज्याचा अंतच लागत नाही हे पाणी सुकणार कसं?